Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
म्हणजे यांच्या स्वतःच्या जमिनींवरती लॉन्स आणि मंगल कार्यालय आणि रिक्रिएशन सेंटर्स झाले आणि 100-150 पोलीस तिथे, अगदी ते कमांडोच्या रॅपिड ॲक्शन फोर्सच्या युनिफॉर्ममध्ये वगैरे. मग पहिला प्रश्न तोच सुरू झाला आणि हा दबाव आणण्याचा प्रकार होता. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही सक्षम आहात का जनसुनवाई घ्यायला असं अधिकाऱ्यांना विचारलं, त्यावेळेला पोलीस म्हणजे स्टेजवरती आलेले पोलीस पुढे आले, लोकांना मागं ढकलायला सुरुवात केली. म्हणून मला त्या ठिकाणी पहिल्यांदा ओरडावं लागलं की तुम्ही आम्हाला काय गुंडन मवाली समजता का? पोलीस कशासाठी इथं आणले? हे इथून बाहेर काढा. आणि हे तर स्वतः कुंभमेळ्याचे मंत्री आहेत ना, मग काय करतात हे काम? जर हे सगळं महापालिका करते तर हे काय करतात? ते जे IAS अधिकारी आहेत ते कोणाचं ऐकतात? ते मुख्यमंत्र्याचं आणि या कुंभमेळ्या मंत्र्याचंच ऐकतात ना. आणि एवढं तुमचं ऐकून सुद्धा जर त्यांनी चूक केली असेल तर सस्पेंड करा ना त्या IAS अधिकाऱ्यांना, कमिशनरला. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना सस्पेंड करावं असं असेल तर नुसतं त्यांनी चूक केली म्हणून नाही, चुकीची शिक्षा पण द्या चूक केलं असेल तर.
आम्ही महानगरपालिका आयुक्तांना कालपासून 10 वेळा विचारलं असेल, आम्ही कधी येऊ, तुम्ही कधी बोलणार आहात. तर आज आम्हाला शेवटचा एक सकाळचा मेसेज आलेला आहे की मी आठवडाभर सुट्टीवर गेलेले आहे, आता मी बोलू शकत नाही.
मला लहानपणापासून असं शिकवलं गेलंय की काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर या षडरिपूंवरती मात केलेला साधू. मग कशाच गोष्टीचा लोभ नसायला पाहिजे की आम्हाला अमुकच प्रकारचा तंबू हवा, आम्हाला अमुकच प्रकारची राहुटी हवी, असं असण्याची काही गरज नाहीये या सगळ्या प्रकारामध्ये. त्यामुळे साधेपणाने सुद्धा कुंभमेळे होत होते, साधेपणाने कुंभमेळा होऊ शकतो. मी अशी नाशिक पाहिलेलं आहे ज्या वेळेला नाशिकचं मॅक्सिमम टेम्परेचर 30च्या पुढे जायचं नाही, हे मी नाशिक पाहिलेलं आहे. तिथे आता 44 टेम्परेचर आलं, ते 6 वाढणार, म्हणजे नाशिकमध्ये सनस्ट्रोकनी, उष्माघाताने लोक मरायला लागतील. ही माझ्या शहराची अवस्था तुम्हाला करायची आहे. आणि हा कुठला अट्टहास आहे की प्रयागराजला इतकं एकर होतं आणि म्हणून इथं इतकं एकर आहे? हा मूर्खपणा आहे हा. म्हणजे ही वेडेपणाची चढाओढ लागलेली आहे का की त्यांनी एवढा वेडेपणा दाखवला त्याच्यापेक्षा जास्त मला दाखवायचा आहे, असं झालेलं आहे. तिकडे 5000 लोक चेंगराचेंगरीत मेले, नाशिकमध्ये 15 मारून दाखवतो, असलं काही अट्टहास चाललेला आहे का?
तपोवनातील वृक्षतोडीचा प्रश्न हा आता महाराष्ट्रभर नाही तर देशभर झालेला आहे. मात्र याच्यामध्ये नेमके मुद्दे काय आहेत आणि बारीक सारीक टिप्पण्या काय आहेत हे समजून घ्यायला मी ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकलेंकडे आलेलो आहे, कारण त्यांनी या संपूर्ण याचा परिस्थितीचा अभ्यास केलेला आहे.
आवाज उठवलेला आहे आणि मुळात महाराष्ट्राला दिशाभूल होऊ नये म्हणून निरंजनकडनं माझी अपेक्षा आहे की हे संपूर्ण प्रकरण अगदी म्हणजे अगदी तुझ्याकडे विद्यार्थ्यासारखं आलेलो आहे की तू व्यवस्थित ही सगळं मुद्दा समजावून सांग की नेमकं हे प्रकरण काय आहे, कशा पद्धतीने हाताळलं गेलंय. तर सुरुवात ही अशी आहे की नागरिकांना किंवा तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, पत्रकारांना ही गोष्ट मुळात नेमकी लक्षात कधी आली, कारण पालिकेकडनं कोणत्याही प्रकारची सूचना देण्यात आलेली नव्हती. महाराष्ट्राला हे समजावून सांग की मुळात हा प्रकरण काय आहे आणि कशा प्रकारे तुमच्यासमोर आलं.
असे पहिल्यांदा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महानगरपालिकेने या तपोवन परिसरातल्या झाडांवरती येलो क्रॉसचं मार्किंग करायला सुरुवात केली. ते तुम्ही बघितलंही असेल, अनेक झाडांवरती त्यांनी ते मार्किंग केलं. ते मार्किंग केल्यानंतर पहिल्यांदा आता या परिसरामध्ये खूप जण सकाळी मॉर्निंग वॉकला येतात, संध्याकाळी येतात, कारण शुद्ध हवा इथं मिळते. तर त्यांच्या हे लक्षात आलं की या झाडांवरती मार्किंग केलेलं आहे. मग एका झाडावरती त्यांना महानगरपालिकेने चिटकवलेली नोटीस दिसली. ती नोटीस दिसल्यानंतर हा विषय खरा लक्षात आला की, आणि मग त्यांनी काही जणांना संपर्क केला, मला सुद्धा त्यावेळेला संपर्क केला होता, आणि त्यातून हे समजलं की अशा पद्धतीने इथं काहीतरी झाडं तोडली जाणार आहेत. मग का तोडली जात आहेत म्हणून याची चौकशी सुरू केली. त्यावेळेला वृक्ष प्राधिकरण म्हणजे वृक्ष प्राधिकरण समिती नाही आहे नाशिकला, कारण त्यात लोकनियुक्त सदस्य असायला पाहिजेत, तर ते निवडणुका यांनी 5 वर्षात न घेतल्यामुळे ते नाहीच आहेत. पण उद्यान विभागाचे जे प्रमुख आहेत, प्रभारी, त्यांनी असं सांगितलं की ही झाडं तोडायची आहेत साधुग्राम वसवण्यासाठी, आणि मग त्याचा विरोध व्हायला सुरुवात झाली. मग तो इतका विरोध वाढला, कारण की आमच्या लहानपणापासून मी इथं कुंभमेळा नाशिकमध्ये पाहत आलोय. म्हणजे माझा जन्मच इनफॅक्ट कुंभमेळ्यामधला आहे. 79 पासूनचे कुंभमेळे तर मी स्वतः पाहिले, म्हणजे अगदी मला समज असलेल्या वयांमध्ये 12 वर्षाचा असताना. आणि त्यावेळेला याच परिसरामध्ये ह्याच तपोवन मोठं होतं आणखीन, पण साधू यायचे राहुट्यांमध्ये, तंबूंमध्ये, तिथं इथंच राहायचे, कुठलंही झाड तोडावं लागत नव्हतं, काहीही नव्हतं. याच्या व्यतिरिक्त 2003-4च्या कुंभमेळ्याच्या वेळेला नाशिक महापालिकेने तपोवनाला लागून असलेली 300 एकर जमीन कायमस्वरूपी नो डेव्हलपमेंट झोन म्हणून डिक्लेअर केली. शिवाय या परिसरात आखाड्यांच्या जमिनी आहेत, मठांच्या जमिनी आहेत. या तो आखाडा त्यांच्या जमिनीवरती पण राहायला जायचा, मठांमधले त्यांच्या मठात राहत होते. गेल्या 10-12 वर्षामध्ये त्या ठिकाणी मंगल कार्यालय निघाली, त्या ठिकाणी रिक्रिएशन सेंटर्स निघाली, त्या ठिकाणी लॉन्स काढल्या गेल्या. म्हणजे यांच्या स्वतःच्या जमिनींवरती लॉन्स आणि मंगल कार्यालय आणि रिक्रिएशन सेंटर्स झाले.
पण तेव्हा कोणाचाच विरोध नाही झाला याला.
नाही, कारण असं आहे, तो मठ त्यांच्या त्यांच्या प्रकारे महानगरपालिकेला अप्रोच करत होता, प्लॅन देत होता, प्लॅन हेच मंजूर करत होते. त्यावेळेला यांना समजायला हवं होतं की अरे इथं आपल्याला कुंभमेळा घ्यायचा आहे, या जमिनी जर अशा कामासाठी गेल्या तर म्हणजे साधुग्राम कुठं घेणार?
पण त्यावेळेला यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. आता साधुग्राम उभारायचं म्हणून सांगितलं की 1800 झाडं तोडू. ती 24 नोव्हेंबरला जनसुनवाई इथं घेतली. घेताना सुद्धा तो हॉल 200 कपॅसिटीचाच, 180 जण बसू शकतात इतका छोटा, तिथं कुठलंही इलेक्ट्रिक कनेक्शन नाही. मग तिथं जनरेटर आणून डिझेल घालून मग आतमधले लाईट सुरू करायला लागले.
आणि मुळात अशा जनसुनावणीच्या वेळेला प्रत्येकाची नोंद असायला हवी, ती दिसत नव्हती कदाचित त्याच्यामध्ये.
आणि 100-150 पोलीस तिथे, अगदी ते कमांडोच्या रॅपिड ॲक्शन फोर्सच्या युनिफॉर्ममध्ये वगैरे. मग पहिला प्रश्न तोच सुरू झाला आणि हा दबाव आणण्याचा प्रकार होता. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही सक्षम आहात का जनसुनवाई घ्यायला असं अधिकाऱ्यांना विचारलं, त्यावेळेला पोलीस म्हणजे स्टेजवरती आलेले पोलीस पुढे आले, लोकांना मागं ढकलायला सुरुवात केली. म्हणून मला त्या ठिकाणी पहिल्यांदा ओरडावं लागलं की तुम्ही आम्हाला काय गुंडन मवाली समजता का? पोलीस कशासाठी इथं आणले, हे इथून बाहेर काढा. ते अशा पद्धतीने होऊ शकणार नाही. आणि मग जे अगदी स्वाभाविक म्हणणं होतं, कारण तोपर्यंत गिरीश महाजन यांच्याकडे एक असंवैधानिक पद आहे, ते कुंभमेळा मंत्री नावाचे मंत्री आहेत आणि नाशिकला पालकमंत्रीच नाहीये. तर त्यांनी असं सांगितलं की एकाच्या ऐवजी 10 झाडं आम्ही लावू, इथं 1800 तोडू तर आम्ही 18,000 झाडं दुसऱ्या ठिकाणी लावू. तर मी त्यांना म्हटलं की 18,000 झाडं लावण्यासाठी तुमच्याकडे जी जागा आहे त्या ठिकाणी साधुग्राम वसवा आणि शिवाय 16,000 झाडं लावा, कारण साधुग्राम तर 1800 झाडांमध्येच बसणार आहे तुमचं, शिवाय 16,000 झाडं आम्हाला नाशिकला द्या या निमित्ताने. त्याच्यावरती यांच्याकडून काहीच नाही. मग आता त्यांनी, आणि मग हे 24 तारखेची जनसुनवाई झाली तेव्हा सांगितलं 3 दिवसात याचं आम्ही उत्तर देऊ. आज तागायत त्याचं उत्तर नाही. उलट 2 दिवसानंतर महानगरपालिकेतल्याच लोकांनी मला ते टेंडर आणून दिलं, जे महानगरपालिकेने 10 दिवस आधी 14 नोव्हेंबरला काढलं होतं, 320 कोटी रुपयाचं याच परिसरामधलं, ते मी सेपरेटली पण देतो. आता त्या 35 एकरामध्ये, म्हणजे हे 54 एकर जागा आहे, त्यातल्या 35 एकरमध्ये महानगरपालिका meetings, conferences, exhibition halls, auditoriums, cafeterias lakh square फुटाचे, एवढं सगळं त्या प्लॅनमध्ये आहे. म्हणजे 35 एकरवरची झाडं तर महापालिका काढणार. अलाइड सर्व्हिसेस आपल्याला जे माहिती आहे लागणार आहेत त्यांना, म्हणजे MSEBचं सबस्टेशन येईल, पॉवर स्टेशन येईल, पाण्याच्या टाक्या येतील त्याच्यामुळे, आणि ॲक्सेस रोड, याच्यात उरलेले 19 एकर खाऊन टाकतील. म्हणजे माझ्या नाशिकचा हा तपोवन कायमस्वरूपी नष्ट होणार.
म्हणजे म्हणणं असं आहे का की हे साधुग्रामसाठी जागा होईल, एकदा कुंभमेळा पार पडला की, आणि मला असं लक्षात आलं की काही जण असं म्हणत होते, काही पर्यावरणप्रेमी ज्यांचा अभ्यास आहे याच्यामध्ये, त्यांचं म्हणणं होतं की हे जे साधुग्राम उभारलं जात आहे ह्याच्यामध्ये सिमेंटचा वापर, म्हणजे सिमेंटच्या म्हणजे हे पक्क केलं जात आहे का की हे झाल्यानंतर ह्याचा कमर्शियलाइज वापर करायचा?
ते जे टेंडर आहे त्या टेंडरच्या अटीशर्तींमध्येच हे म्हटलंय की हे डेव्हलपरला आत्ता देणार, त्या डेव्हलपरनी कुंभमेळ्याच्या 3 महिने आधी ही संपूर्ण जागा सपाट आणि स्वच्छ करून द्यावी. म्हणजे काय, सपाट करणार म्हणजे काय करणार? याचा अर्थ नुसती झाडं करणार नाही, तुम्ही टोपोग्राफी सुद्धा इथली संपवणार याच्यावरची. आणि मग असं जर तुम्ही करणार आहात तर हे सरळ आम्हाला दिसतंय, तुम्ही म्हणजे कुंभमेळा होईल, निवडणुका होऊन जातील तुमच्या, आणि मग तुम्ही हे सगळं त्या बिल्डरच्या हवाली करणार.
पण काल जे तू म्हणतोयस की कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकमध्ये असं म्हटलं की नाही, अशा प्रकारचं काही होणार नाहीये, हे गैरसमज पसरवले जात आहेत आणि जे काही वृक्षप्रेमी आहेत ते खोटे वृक्षप्रेमी आहेत, ते काहीतरी अजेंडा राबवत आहेत. त्यांचा रोख सरळ सरळ तुझ्यावरती होता की तू एक नरेटिव्ह घेऊन जातोयस आणि याच्यामध्ये तू बदनामीच करतोयस किंवा एक असा नरेटिव्ह पसरवतोयस की हे असं काहीतरी हब वगैरे उभारले जात आहेत, हे असलं काही नाहीये, आम्ही स्थगिती देतोय या गोष्टीला. म्हणजे स्थगिती देतोय याचा अर्थ कुठे ना कुठेतरी आतमध्ये होतंय, असंच होतंय ना. मग हा नरेटिव्ह पसरवण्याचा मुद्दा तुझ्या बाबतीत का म्हटला जातो?
हे मला कसं माहित नाही, कारण मला काही निवडणुका लढवायच्या नाहीयेत. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही आहे, त्यामुळे मी नॅरेटिव्ह पसरवतोय याला असं हे म्हणणं हेच मुळात कम्प्लिटली इलॉजिकल आहे. अर्थात लॉजिकची अपेक्षा नाही आहे, कारण की ते त्यांचं हे टेक्निकच राहिलेलं आहे की कायम विषय डायव्हर्ट करायचा, डिस्ट्रॅक्ट करायचा. आता तुम्ही ज्या गोष्टीला स्थगिती दिली ती काय होती? जे दिली म्हणतात स्थगिती, ती हेच होतं ना जे तुम्ही टेंडर काढलंय. हे टेंडर शासनाच्या वेबसाईटवर आहे, हे मी बनवलेलं नाही मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये, किंवा हा जो डीपी प्लान जो तुम्ही झोन बदललाय हा मी पॉवर पॉईंटमध्ये तयार नाही केलेला, हा तुमच्या वेबसाईटवरती आहे. आणि त्यावरून आम्ही हे सांगतोय लोकांना की बघा हे असं असं करू पाहतायत. यात नॅरेटिव्ह पसरवणं नाही म्हटलं जाणार ना याला. माझं गाव आहे, माझी या गावाशी कमिटमेंट आहे, प्राणपणाने मी हे गाव वाचवण्याचा प्रयत्न करणार.
भाजपच्या नेत्यांचं असं पण म्हणणं आहे ना की ह्याच्यामध्ये सरकारची चूक नाहीये, ह्याच्यामध्ये महापालिका ही नागरिकांबरोबर डील करण्यात किंवा नागरिकांशी ह्या गोष्टी सगळं पोचवण्यामध्ये कमी पडले, महापालिकेने हे प्रकरण व्यवस्थित हाताळलं नाही. म्हणजे तुम्ही महापालिकेवर हे सगळं का टाकताय? म्हणजे ह्याच्यामध्ये महापालिका आहेच दोषी, याच्याबद्दल वादच नाही. महापालिकेने अजूनपर्यंत उत्तरच दिलेलं नाही नाशिकच्या जनतेला की नेमकं काय झालं त्या जनसुनावणीमध्ये, नंतर तुम्ही काय अहवाल दिलेला नाहीये. हे आता असं राजकारण सुरू झालंय का की ह्याच्यामध्ये महापालिकेला एक दोषी करायचं आणि आम्हाला बाबा काही माहिती नाही याच्यातली?
असं आहे, महानगरपालिकेमध्ये आत्ता काही लोकप्रतिनिधी नाही आहेत, महानगरपालिका प्रशासक चालवतो आणि हे तर स्वतः कुंभमेळ्याचे मंत्री आहेत ना, मग काय करतात हे काम? जर हे सगळं महापालिका करते तर हे काय करतात? ते जे IAS अधिकारी आहेत ते कोणाचं ऐकतात? ते मुख्यमंत्र्याचं आणि या कुंभमेळ्या मंत्र्याचंच ऐकतात ना. आणि एवढं तुमचं ऐकून सुद्धा जर त्यांनी चूक केली असेल तर सस्पेंड करा ना त्या IAS अधिकाऱ्यांना, कमिशनरला. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना सस्पेंड करावं असं असेल तर नुसतं त्यांनी चूक केली म्हणून नाही, चुकीची शिक्षा पण द्या चूक केलं असेल तर. आणि त्यांनी चुकून जर हे नोटिफिकेशन काढलं असेल, चुकून जर हे टेंडर काढलं असेल, चुकून जर झोन बदलला असेल तर दुरुस्त्या करा.
टेंडर रद्द करा.
कारण गंमत कशी आहे बघ, महानगरपालिकेचे आयुक्त, आम्ही मुंबईवरनं काल आलोय, आम्ही ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल काल इथपासून सुरुवात केलेली आहे. मुंबई तक आधीपासून प्रवीण ठाकरे नाशिकमध्ये हे सगळ्या गोष्टी करतायत. मात्र आम्ही दुसरी बाजू समजून घेण्यासाठी, कारण आपली ती पत्रकारितेची मूल्य आहेत की जशी इकडची बाजू आहे तशी तिकडची बाजूही समजून घेतली पाहिजे. आम्ही महानगरपालिका आयुक्तांना कालपासून 10 वेळा विचारलं असेल, आम्ही कधी येऊ, तुम्ही कधी बोलणार आहात. तर आज आम्हाला शेवटचा एक सकाळचा मेसेज आलेला आहे की मी आठवडाभर सुट्टीवर गेलेले आहे, आता मी बोलू शकत नाही. म्हणजे मुळात असं का होतंय की म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी दाबण्यासाठी, किंवा कारण नागरिकांचा हा असा संशय आहे की ह्या गोष्टी दाबून आता काहीतरी स्थगितीचं दाखवणं प्रकार करायचा आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकी झाल्यानंतर सुद्धा, कारण इथे काही पर्यावरणप्रेमी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आता अजून तरी आम्ही हलणार नाही आहोत, कारण आम्हाला अजून संशय नाही. नागरिकांना राजकारणावर संशयच का नाही राहिलेला, म्हणजे विश्वासच का नाही राहिलेला?
कारण तसं विश्वासार्ह वाटावं असं वागत नाहीत ना. निवडणुकांचा आता विधानसभा निवडणुका झाल्या, यांनी खूप प्रचार केला, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, सातबारा करू, कोरा कोरा कोरा, 3-3 वेळेला मुख्यमंत्री स्वतः बोलले, लाडक्या बहिणींना 2500 रुपये देऊ, 3000 रुपये देऊ, हे सगळं बोलून झालं. त्याच्यानंतर लक्षात आलं की लाडक्या बहिणींमध्ये कितीतरी लाख पुरुषांनीच पैसे घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये किती अपात्र आणि पात्र, म्हणजे आता बहिणींमध्ये पात्र लाडकी आणि अपात्र लाडकी असा त्यांनी प्रकार केला. ती संख्या कमी करायला सुरुवात केली. स्वाभाविक लोकांचा विश्वास उडणार, कर्जमाफी नाही केली, लोकांचा विश्वास उडणार. याही प्रक्रियेमध्ये, कुंभमेळ्याच्याही प्रक्रियेमध्ये तुम्ही बोलताय एक कागद वेगळं, कागदपत्र वेगळंच सांगतात. हे सातत्याने खोटं समोर येत गेलं. त्याही दिवशी मी त्यांना शेवटी म्हटलं की अहो तुम्हाला सक्षम अधिकारी आहेत का हे विचारण्याचं कारण एवढंच आहे की झाडं तोडणार नाही हे निर्णय घ्यायचा तुम्हाला अधिकार आहे का? तर म्हणे नाही. म्हटलं म्हणजे तुम्ही सक्षम नाही. म्हणजे हा जनसुनवाई हा एक अख्खा फार्स आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं सगळ्या चॅनलवाल्यांच्या समोर की 3 दिवसामध्ये आम्ही या जनसुनवाईचं उत्तर देऊ. आज तागायत दिलेलं नाही, 24 तारखेनंतर आज तागायत त्याचं उत्तर दिलं नाही. म्हणजे तुम्ही पुन्हा खोटं बोलता आहात का ना लोकांनी विश्वास ठेवावा?
असंही एक नरेटिव्ह आहे ना की जो सारखा सारखा मुख्यमंत्र्यांकडनं किंवा गिरीश महाजनांकडनं म्हणतायत की प्रयागराजमध्ये 15,500 एकर जागा आहे, त्याच्यामुळे तिकडे असं काही करावं लागत नाही, झाडं तोडावं लागत नाही. आमच्याकडे मुळात नाशिकमध्ये 350 एकरच जागा आहे आणि त्याच्यामध्ये असं आहे की पर्याय नाही आहे आमच्याकडे. पण मला मुळात समजून घ्यायचंय, कारण तू इतके कुंभमेळे बघितलेस म्हणून, की हे भव्य शामियाने किंवा भव्य राहुट्या का जे काही आपण साधुग्राम जे म्हणतो, असं खरंच ह्या साधू महंतांना तरी पाहिजे असतं का? का तू जेवढे कुंभमेळे बघितले त्याच्यामध्ये दिसलं का तुला का ते साधू झाडाखाली राहू शकत नाहीत का, ह्या झाडांच्या खाली राहू शकत नाहीत का? म्हणजे मला हे समजून घ्यायचंय, महाराष्ट्राला हे समजून घ्यायचंय की इतक्या भव्य शामियान्यांची त्यांना तरी गरज असते का?
खरं तर नसायलाच पाहिजे ना, त्यांनाच आपण साधू म्हणायचं.
नाही म्हणजे तू आधी कधी बघितलंस?
हो नाही, नाही बघितलेलं. म्हणजे मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेला जेव्हा ती 300 एकर राखीव केली होती त्यावेळेला मोठमोठे तंबू त्यांच्यासाठी टाकले गेले होते, खूप मोठे तंबू त्यावेळेला होते. पण ती त्यांची गरज होती का हा यातला भाग आहे. मला लहानपणापासून असं शिकवलं गेलंय की काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर या षडरिपूंवरती मात केलेला साधू.
मग कशाच गोष्टीचा लोभ नसायला पाहिजे की आम्हाला अमुकच प्रकारचा तंबू हवा, आम्हाला अमुकच प्रकारची राहुटी हवी, असं असण्याची काही गरज नाहीये या सगळ्या प्रकारामध्ये. त्यामुळे साधेपणाने सुद्धा कुंभमेळे होत होते, साधेपणाने कुंभमेळा होऊ शकतो इथे सुद्धा.
बरोबर. शेवटचा नेरेटिव्ह हाही सेट केला जातोय की म्हणजे जसं जसं आंदोलन पुढे जात आहे, जसं जसं हे नागरिकांचं आंदोलन आहे, हे कुठल्याही पक्षाचं आंदोलन नाहीये, नागरिकांचं आंदोलन जसं जसं पुढे जात आहे, महाराष्ट्रभर ते जात आहे, ते मीडियामध्ये गेलं, ते अनेक लोकांमध्ये गेलं, त्याच्यानंतर एक वेगळा नरेटिव्ह असा पण सांगण्यात आला. म्हणजे नितेश राणे येतात, म्हणतात की ही माणसं बकरे कापतात तेव्हा कुठे असतात, मग तेव्हा त्यांना वाईट वाटत नाही का, किंवा असंही त्याला धर्माचं रूप देण्यात आलं. असा वाद हा धर्माकडे घेऊन जाणे आणि एक वेगळा नरेटिव्ह सेट करणे ह्या आंदोलनाला एक कुठेतरी वेगळा मार्ग दाखवायचा प्रयत्न सुरू आहे का? कारण की हे जे काही कोट आहेत किंवा हे जे काही नरेटिव्ह सेट केले जातात हे मुंबईतनं आणि तिकडनं सेट केलेले जातात. एक वेगळ्याच प्रकारचं आंदोलनाला दिशाभूल करायचे हा प्रकार सुरू आहे.
असं आहे की पहिली गोष्ट तर अशी आहे की ज्या वेळेला लोकांचं समर्थन या आंदोलनाला मिळतंय हे लक्षात आलं, कारण अगदी स्वाभाविक आहे, आज हे तपोवन दिवसाला 16 टन कार्बन ॲब्सॉर्ब करतं. तुम्ही हे तपोवन नष्ट केल्यानंतर हा 16 टन कार्बन आम्ही श्वासोश्वासात घ्यायचा आहे. कल्पना करा, म्हणजे आम्ही तर मरणार, याच्याशिवाय दुसरा विषयच राहत नाही. म्हणून नाशिककरांचं याला समर्थन मिळतंय, ठिकठिकाणून महाराष्ट्रभरातून समर्थन मिळतंय, लोकांचंच समर्थन मिळतंय हे लक्षात आल्यानंतर शासनाची पिछेहाट होते. पिछेहाट ज्या वेळेला व्हायला लागते त्यावेळेला 2-3 ठराविक पात्र उतरवली जातात विषयाला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी. ते अनेक आंदोलनांमध्ये याच्या आधी आपण पाहिलं, कधी पडळकर असतात, कधी तो सदावर्ते असतो, कधी नितेश राणे असतात, हे काहीतरी बोलतात. आता इतकं साधं आहे, म्हणजे मी या लोकांना लो IQ bulldozer का म्हणतो, याचं कारण हे आहे की बकऱ्यांचा काय संबंध, म्हणजे बकऱ्या ऑक्सिजन नाही देत, बकऱ्या प्रोटीन देतात म्हणून बकरी कापायची, झाडं ऑक्सिजन देतात म्हणून झाडं नाही कापायची. हे एकदम सिंपल लॉजिक आहे, पण कुठेतरी डायव्हर्ट करायचं. धर्माचा विषय, आता काय धर्माचा याच्यामध्ये धर्म सांगतो का की झाडं पाडा? म्हणजे निरंजन टकले म्हणतोय झाडं नाही पाडायची, तुम्ही निरंजन टकलेला धर्मद्रोही असं म्हणता, म्हणजे जसं जणू काही झाड धर्मच तुम्हाला सांगतोय झाडं कापा म्हणून, असं तर नाहीये ना. मग याच तपोवनामधून तर कुंभमेळे होत आले आतापर्यंत. फक्त तो कसा व्हावा हे, हा पर्यावरण, हे निसर्ग नष्ट न करता हा कुंभमेळा झाला पाहिजे, जसा आतापर्यंत होत आला.
शेवटचा प्रश्न विचारतो की आपण महाराष्ट्राच्या जनतेने हे असं पकडून चालूया की उद्या हे जर घडवून आणलंय, 1825 जी काही झाडं आहेत ती कापून त्यांनी ते पुढे नंतर त्याचा जे काय हब असेल, साधुग्राम नंतर त्याचा हब असेल, नाशिककर म्हणून तुला काय वाटतं, ही मेट्रो शहरं जी उद्ध्वस्त होत चालली आहेत, मुंबई तर झाली उद्ध्वस्त, पुण्यात ट्रॅफिक काय आहे आणि झाडं तोडून आणि हे करून ते काय होतं, पुढचं शहर आहे नाशिक. नाशिकमध्ये जर हा प्रकार घडवून आणला पुढे जाऊन तर नाशिकची अवस्था तुला काय दिसते पुढे?
मी खूप जणांशी बोललो. एक तर मी जसं सांगितलं की 16 टन कार्बन आम्हाला श्वासोश्वासात घ्यायला लागेल, हा त्यातला एक भाग. दुसरा भाग मला सांगितलं किमान 6 डिग्री सेल्सिअसनी नाशिकचं टेम्परेचर वाढेल. आत्ता आमच्याकडे ऑलरेडी 44 वर जाते. मी अशी नाशिक पाहिलेलं आहे ज्या वेळेला नाशिकचं मॅक्सिमम टेम्परेचर 30च्या पुढे जायचं नाही, हे मी नाशिक पाहिलेलं आहे. तिथे आता 44 टेम्परेचर आलं, ते 6 वाढणार म्हणजे नाशिकमध्ये सनस्ट्रोकनी, उष्माघाताने लोक मरायला लागतील. ही माझ्या शहराची अवस्था तुम्हाला करायची आहे. आणि हा कुठला अट्टहास आहे की प्रयागराजला इतकं एकर होतं आणि म्हणून इथं इतकं एकर आहे? हा मूर्खपणा आहे हा. म्हणजे ही वेडेपणाची चढाओढ लागलेली आहे का की त्यांनी एवढा वेडेपणा दाखवला त्याच्यापेक्षा जास्त मला दाखवायचा आहे, असं झालेलं आहे हे. तिकडे 5000 लोक चेंगराचेंगरीत मेले, नाशिकमध्ये 15 मारून दाखवतो, असलं काही अट्टहास चाललेला आहे का? आणि हे तुमची जी काही चढाओढ असेल त्यात राजकीय हेतू समजा असेल तर तुमची राजकीय चढाओढ आमच्या प्राणाशी खेळून नका ना करू, इतकं साधं म्हणणं आहे.
खरंच इतकं साधं म्हणणं आहे. आणि निरंजन जे पोटतिडकीने जे काही म्हणतोय ना ते कुठलं पत्रकार किंवा ह्याच्यापेक्षा तो एक सच्चा नाशिककर आहे आणि नाशिककर जनतेचं जे म्हणणं आहे ते तो मांडतोय. दोन मुद्दे महत्वाचे आहेत त्याच्यामधले, की जसं मी म्हटलं की मुंबई, पुणा अशी जी काही मेट्रो शहरं, ज्याला आता मेट्रो शहरं असं म्हटलं जातं, त्या मेट्रो शहराची आज काय अवस्था आहे, ट्रॅफिक जाम, प्रदूषण ह्याने काय चाललंय, दिल्लीची काय वाट लागली ते आपण बघतोय, संसदेत आपण खासदार बघतोय की ते काय करतायत, कसे जातायत, आणि ही सगळं दृश्य तुमच्या डोळ्यासमोर आहेत. तेव्हा निरंजन जे म्हणतोय त्याच्यामध्ये किती किती तथ्य आहे हे तुम्हाला शोधायचंय, हे तुम्हाला समजून घ्यायचंय. आज नाशिकमध्ये आम्ही 2 दिवस होतो, पण नाशिकमध्ये तपोवनातली 1800 झाडं हा तर मुद्दा आहेच, पण त्याचबरोबर जी नाशिक गुलाबी थंडी असं जेव्हा म्हटलं जायचं, हे फक्त आता पुस्तकरूपी राहणार आहे का, किंवा एक आपल्याला म्हण म्हणून किंवा एखादं काही स्लँग म्हणून आपल्याला म्हणता येणार आहे का? इतकी वाईट अवस्था जर होणार असेल तर नाशिककर जनता का रस्त्यावर उतरली आहे हे तुम्हाला आम्हाला डोळ्यात अंजन घालण्यासारखं आहे. तेव्हा निरंजन जे म्हणतोय त्या प्रश्नाकडे, त्या मुद्द्याकडे आपण बारकाईने बघितलं पाहिजे. तपोवन तर वाचलंच पाहिजे, झाडं तर वाचलीच पाहिजेत. कुंभमेळ्याला यांचा विरोध नाहीये, कुंभमेळा होऊ दे, नाशिकमध्ये कुंभमेळा झालाच पाहिजे असंच सगळ्यांचं मत आहे. पण झाडांना हात लावू नका, झाडं तोडू नका. जर झाडं तोडली तर कुंभमेळा होऊन जाईल, त्याच्यानंतर जी नाशिकची वाट लागणार आहे हे याच्यातनं म्हणणं आहे. भविष्याचा विचार करूया, भविष्यामध्ये नाशिकला कसं वाचवायचंय ह्याचा विचार या सगळ्यांचा चालू आहे. त्याला सपोर्ट देणं हे तुमचं काम आहे, महाराष्ट्राच्या जनतेचं काम आहे. तेव्हा निरंजन जे म्हणालाय ते समजून घेऊया आणि त्याचा तुम्ही विचार करा, हेच मी म्हणेन. कॅमेरामन आशिष धामापूरकरसह मी अजय परचुरे, तपोवन, नाशिक.